म्हणजे मी असं खूप समजायची की अरे ह्या गोष्टी फक्त माझ्यासोबतच होत आहेत का काय, म्हणजे सगळ्या गोष्टी, सगळं दुःख काय माझ्यावरतीच आहे का, पण असं काही नसतं guys. Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसांनी मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत एक नवीन व्लॉग घेऊन येत आहे. तर का मी व्लॉग बंद केले होते हा सगळ्यांचा क्वेश्चन असेल की मी व्लॉग का करत नव्हते, बिगेस्ट क्वेश्चन. तर आणि असं मला इंस्टाग्रामला पण खूप सारे कमेंट्स आणि मेसेजेस येत होते की दीदी तू व्लॉग का बनवत नाही आहे, व्लॉग का करत नाही आहे. म्हणजे मी मध्ये मध्ये यूट्यूब पूर्णच बंद केलं होतं, पूर्णच, म्हणजे मी यूट्यूबला काहीच पोस्ट करत नव्हते. पण मी इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह होते की मिनी व्लॉग्स टाकत होते मी इंस्टाग्रामवरती. ओके, तर मी ॲक्टिव्ह का नव्हते यूट्यूबला? इन्स्टाला मी मध्ये मध्ये येत होते, जात होते, म्हणजे माझं चालू होतं ॲक्टिव्ह डिॲक्टिवेट असं काय काय गोष्टी चालल्या होत्या. मध्ये मध्ये मी व्लॉग करायचं पण ट्राय केलं की अरे जाऊ दे आता आपण करूयात पोस्ट, आपण शूट केले पोस्ट करूयात. कारण का आपण कुठल्या तरी एका गोष्टीमुळे खूप डिमोटिवेट होतो. म्हणजे असं वाटतं की अरे बास, नको आपल्याला हे लाईफमध्ये काही, खूप झालं. म्हणजे कुठेतरी आपल्याला असं वाटतं ना अरे खूप कंटाळा आला ह्या गोष्टींचा, आता मी काय करू, हे करू का हे करू, माझ्याकडे खूप ऑप्शन्स होते की मी इकडे जाऊ का इकडे जाऊ, असे खूप सारे मनात क्वेश्चन्स वगैरे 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 खूप सारे होते. त्यामुळेच मी व्लॉग शूट करत नव्हते. पहिली गोष्ट की मी खूप डिमोटिवेट करत होते म्हणून. तर असं काय झालं माझ्या लाईफमध्ये की मी एवढी डिमोटिवेट झाले. मी ॲज तुम्हाला माहितीच आहे की मी 2024ची पासआउट आहे इंजिनिअरिंग, आणि त्याच्यानंतरच मी व्लॉग शूट करायचं बंद केलं होतं. त्याच्या आधी मी इन्स्टाला मिनी व्लॉग टाकत होते. माझे जे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती असेल, माझे मिनी व्लॉग मला जे इन्स्टावरून कनेक्ट आहेत ते त्यांना माहीत असेल. माझी यूट्यूबची फॅमिली खूप छोटी आहे, पण माझी इन्स्टाची फॅमिली बऱ्यापैकी आहे, जास्त पण नाही आहे पण बऱ्यापैकी आहे की मला ओळखतात की ही ही अशी अशी मुलगी आहे आणि ही व्लॉग्स बनवते असं. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं 2024मध्ये, मी 2024ची पासआउट आहे. आणि त्याच्यानंतर जॉबचं टेन्शन, जॉब भेटत नव्हता, हे नाही ते नाही, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आल्या. मध्ये माझा मामा पण एक्सपायर झाला होता, त्यामध्ये पण जरा खूप इश्यूज झाले होते. म्हणजे इश्यूज म्हणण्यापेक्षा की इच्छा होत नव्हती की अरे, म्हणजे मामा आणि भाचीचं नातं हे कसं असतं तुम्हाला पण सगळ्यांना माहीत असेल. मामा खूप सपोर्टिव्ह असतो, खूप छान, एक त्याचा आणि माझा बॉन्ड खूप छान होता आणि मध्येच ते असं झालं तर त्यामुळे थोडं मी डिमोटिवेट पण झाले होते. लक्ष काहीच करू वाटत नव्हतं, फॅमिलीकडे लक्ष द्यावं लागत होतं मला, आजी आजोबा मम्मी वगैरे सगळ्यांना मला सांभाळावं लागत होतं. त्यांना कुठेतरी एक मानसिक आधार दिला पण पाहिजे. आणि अजून काही काही पर्सनल गोष्टी होत्या की त्या नाही सांगू शकत मी यूट्यूबवरती, पण अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या, त्यामुळे मी व्लॉग शूट करत नव्हते.
पण हे सगळं झालं असेल तरी किती दिवस आपण थांबणार ना एखाद्या गोष्टीसाठी किंवा एखाद्या व्यक्तीसाठी अडकून? आपण मूव्ह ऑन झालं पाहिजे कुठेतरी असं वाटत होतं. आणि एक गोष्ट सांगायची म्हटलं की आपण डिमोटिवेट का होतो? आपण जेव्हा जास्त दुसऱ्यांचा विचार करतो ना, त्यावेळेस आपण जास्त डिमोटिवेट होतो. म्हणजे मी एक्सपिरियन्स केलेला आहे, जेव्हापासून मी माझा विचार करायला लागले, हा बाबा की तुला लाईफमध्ये काय करायचंय, तुझ्या पर्सनल गोष्टींमध्ये जेव्हा तू लक्ष घालशील त्यावेळेस तुला काय इफेक्ट भेटेल, हे जेव्हापासून मी विचार करायला लागले ना, तेव्हापासून मला असं थोडंसं रिलॅक्स वाटायला लागलं किंवा एक मोटिवेशन आलं की अरे आपण इथं चुकतोय ना, तर हे गोष्टी करायला नाही पाहिजे आपण, इथे आपण चुकत नाही ना, असं गोष्टी मनामध्ये विचार करायच्या की बाबा आपण आपल्याला खूप सारा टाइम दिला पाहिजे. आपण काय करतो, हे काय बोलेल, ते काय बोलेल, फॅमिलीमध्ये काय बोलेल किंवा रिलेटिव्स काय बोलतील, फ्रेंड्स काय बोलतील, काहीही नाही. ते बोलतातच. लोक कशासाठी असतात? बोलण्यासाठीच असतात ना. पण हा ठीक आहे, काही काही गोष्टी खूप चांगल्या पण शिकायला भेटतात त्यांच्याकडून, पण सगळ्याच गोष्टी चांगल्या असतात असंही नाही आणि सगळ्याच गोष्टी वाईट असतात असंही नाही. त्यामुळे ना स्वतःवरती लक्ष द्या, मी तर म्हणेल. कारण का जेव्हापासून मी स्वतःवरती लक्ष द्यायला सुरुवात केलं ना, अरे मी खूप सारं फेस केलं एवढ्या एक वर्षामध्ये, खूप सारं, म्हणजे खूप मोठा ट्रॉमा भेटला होता मला या गोष्टींमध्ये. पण मी आता त्याच्यातून बाहेर आले आणि मला पास्टबद्दल काही विचार पण करायचा नाहीये. काय भेटणार आहे विचार करून आपल्याला त्या गोष्टींमधून? ज्या गोष्टी झाल्या आहेत, पास्ट आहे तो विसरून जायचं असतं, नवीन पुढे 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 चालत राहायचं असतं. कारण का लाईफ ही कोणासाठी थांबत नाही आणि काही म्हणजे कोणापासून, इन टिपिकल मराठी म्हणायचं गेलं तर कोणापासून काही आपलं अडत नाही. आणि बाकीच्या गोष्टी म्हणायच्या तर तुम्हाला खूप सारे वाईट माणसं पण बघायला भेटणार लाईफमध्ये, जे तुम्हाला खूप डिमोटिवेट पण करतात आणि काय काय मोटिवेट पण करतात. पण मी एक सांगेल की मम्मी पप्पांपेक्षा ह्या जगात तुमचं चांगलं कोणालाहीच बघवत नाही, कोणालाच नाही. मम्मी पप्पा जे करतात ते खरंच तुमच्यासाठी खूप चांगले गोष्ट करतात आणि पूर्ण विचार करून ते करत असतात. असं नाही की <laughs> असं नसतं. तर ते खूप विचार करून आपल्यासाठी कुठल्याही गोष्टी करत असतात. आणि बाकीच्या माणसं म्हणणार तर आपण आपली लाईफ कोणाला कोणाला शेअर करत राहणार ना, की बाबा आज एक माणूस आलाय, तो कधी ना कधी आपल्या लाईफमधून जाणारच आहे. ही व्यक्ती आली आपल्या लाईफमध्ये, ठीक आहे, ती आली आहे एक टाइम पिरियडपर्यंत आपल्यासोबत आहे, पण जेव्हा तिचा तिला मार्ग भेटेल त्यावेळेस ती व्यक्ती जाणार आहे. आणि हे एक्सेप्ट जेव्हा तुम्ही करताल ना, तेव्हा तुमची लाईफ एकदम सिम्पल, इझी आणि सॉफ्ट जाईल. कारण का माणसं येतातच का जाण्यासाठी, हे एक रूल आहे, मला माझा रूल झालाय.
म्हणजे माझ्या लाईफमधलं हे ब्रीद वाक्य झालं आहे की एक माणूस येतो तो जातो, दुसरं येतो तो जातो, पण लाईफ कोणासाठी थांबत नाही. हे एक मेन गोष्ट आहे त्यामधली. बट ते ठीक आहे, आता मी खूप साऱ्या गोष्टी बोलले की काय झालं काय नाही माझ्या लाईफमध्ये. तर इथून पुढे तुम्हाला माझे व्लॉग्स खूप सारे दिसत राहणार आहेत. नवीन नवीन व्लॉग्स मी आता शूट करणार आहे आणि लवकरच तुम्हाला एक काहीतरी नवीन मी घेऊन येते तुमच्या सगळ्यांसाठी. एक छोटीशीच गोष्ट आहे, जास्त मोठी नाही आहे. दिवाळीपर्यंत येईल तुमच्यापर्यंत आणि मी खूप हॅप्पी आहे की मी दिवाळीला ते करणार आहे. आणि अजून इवन मी आहे ना माझ्या अजून फॅमिलीसोबत पण बोलले नाही आहे, मी लवकरच त्यांना पण सांगणार आहे.
काहीतरी नवीन गोष्ट मी तुमच्या सगळ्यांसोबत घेऊन येते. खूप खूप दिवस झालं माझ्या डोक्यात विचार होता, म्हणजे जे मी एक वर्ष घालवलं आहे ते काय वेस्ट पण गेलं नाही आहे असं. हा डिमोटिवेट झाले होते, पण विचार खूप केले. एक छान छोटंसं एक स्टार्टअप म्हणता येईल, स्टार्टअप घेऊन येते मी दिवाळीला ह्या. तर ते पण लवकरच कळेल. आता रिव्हील नाही करत मी, थोड्या दिवसांनी करेल किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये करेल. जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मी नक्कीच सांगेल तुमच्यासोबत, किंवा इथे नाही सांगितलं यूट्यूबला तर मी इन्स्टावरती पण सांगू शकते. खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी आता येणार आहेत माझ्या लाईफमध्ये.
आणि ते
तर स्टे ट्यून गाईज. आणि मी व्लॉग्स आता टाकत पण राहणार आहे. वीकमधून 2-3 वेळा येईल. मी तसं इन्स्टाला अपडेट देत राहील तुम्हाला. तर इन्स्टाला पण मला नक्की फॉलो करून घ्या, कारण का तिथं पण मी मिनी व्लॉग स्टार्ट करायचा विचार करते. अजून स्टार्ट नाही केलं सध्या, तर मी यूट्यूबवरतीच फोकस करणार आहे. इंस्टाग्रामचं थोडे दिवस थांबणार आहे, कारण का ॲट अ टाईम दोन गोष्टी सुरू होऊ शकत नाही. म्हणजे मला तेवढा टाईम नाही, कारण का माझं आता एमटेकचं ॲडमिशनचं पण प्रोसेस सुरू झाली आहे, त्यामुळे मला तिथे पण लक्ष द्यावं लागतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत थोड्याशा. एक 2-3 महिन्यानंतर मी रेग्युलर इंस्टाग्रामवरती पण येणार आहे आणि यूट्यूब तर आता मी कंटिन्यू करणारच आहे. तर लवकरात लवकर मला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या फ्रेंड्सला पण सांगा आणि मिनिमम 500 लाईक तरी करा गाईज, कारण का खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत घेऊन येते व्लॉग. थोडं तरी सपोर्ट दाखवा, म्हणजे मला पण अजून अजून मोटिवेट होईल मी की तुमच्यासोबत एक नवीन नवीन व्लॉग घेऊन येताना. आणि मी अजून नवीन नवीन ट्राय पण करेल गोष्टी काय काय. तर प्लीज गाईज 500 लाईक्स तरी करा यार प्लीज, आणि सबस्क्राईब पण करा लवकरात लवकर आणि इन्स्टाला पण फॉलो करून घ्या. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि लवकरात लवकर करून घ्या बरं का सगळ्या गोष्टी.